तूर पिकामध्ये जी अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर आता आपण पाहू शकता याच्यानंतर जे आहे ते आपल्याला फक्त दोनच पाणी द्यायचे येतात. जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर दोन पाण्यामध्ये जे आपलं ॲव्हरेज उत्पन्न येतं तर त्याच्यामध्ये जवळपास तीस ते चाळीस चाळीस टक्क्यापर्यंत जे आहे ते वाढ होते उत्पादनामध्ये. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर पाणी असेल तर हंड्रेड अँड वन पर्सेंट पाणी द्यायचा प्रयत्न असू द्या तुमच्याकडनं. तर पाणी नेमकं कधी द्यायचं जेणेकरून पाण्याचा फायदा होईल. चुकीच्या अवस्थेमध्ये जर पाणी दिलं तूर पिकाला तर कधी कधी नुकसान पण मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर अवस्था महत्त्वाची आहे पाणी देण्यासाठी. त्याच्यामध्ये जी कळी अवस्था असते किंवा जी अंडा अवस्था असते तर फूल एक दोन दिसायला सुरुवात होतं, तर त्याच्या अगोदरची जी अवस्था आहे म्हणजे फूल लागण्याच्या आठ दिवस अगोदरची जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये आपल्याला पाणी द्यायचं आहे. आणि दुसरं जे पाणी द्यायचं आहे ते म्हणजे फुलांचं रूपांतरण जेव्हा बारीक बारीक शेंगामध्ये होतं किंवा दाणा भरायची जी अवस्था असते तर त्या अवस्थेमध्ये आपल्याला पाणी द्यायचं आहे. आणि चुकून जर पाण्याचं आपण पूर्ण शेतावर फुलं आलेले आहेत आणि त्या अवस्थेमध्ये जर दिलं तर फुल गळ जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि पुन्हा फुलं जे आहे ते तुरीला लागतात आणि जे शेंगाचे रूपांतर व्हायला पाहिजे होतं त्याचा जो कालावधी आहे तो समोर ढकलला जातो. तर तूर पिकाला जे आहे ते ज्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये फुल येतं तर त्यावेळेस पाणी द्यायचं आपल्याला टाळायचं आहे. पाण्याचा जर तडा पडला, पाण्याचा जर ताण पडत असेल तरच फुलाचं रूपांतरण शेंगामध्ये होणार आहे. तर ह्या गोष्टी ध्यानात ठेवूनच तूर पिकाला जे आहे ते आपल्याला पाणी द्यायचं आहे.